Hello my YouTube family, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे विलेज मॉम त्रिवेणीज लाईफस्टाईल. तर आज आहे संडे आणि मला ना आज पुरण पोळीचा नैवेद्य करायचा आहे. पण दोन दिवसापासून तब्येतच ठीक नव्हती आणि आज सकाळपासून जास्तच तब्येत बिघडली. म्हणजे असं नुसतं चक्कर येते आणि इथून एवढं डोकं इतकं दुखतंय ना. पण आता काय करावं तर लागणारच आहे. त्यासाठी मग आत्ताच कपडे धुतले, म्हटलं तोपर्यंत ही डाळ थोडीशी भिजत घालावी. ही हरभऱ्याची डाळ आहे, ही मी निवडून घेतली, त्याच्यात खडे वगैरे आहेत का ते पाहिले, तशी स्वच्छच असते पण तरी एकदा बघून घेतले. आता ही डाळ धुते दोन तीन वेळा चांगली स्वच्छ आणि मग थोडंसं पाणी वतून एक दोन मिनटं ठेवते आणि मग हिला शिजायला लावते. तर इथे बघा डाळ मी दोन तीन वेळा नाही तर चार पाच वेळा मला धुवायला लागली जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही. आता साधारण मी याच्यामध्ये दोन तांबे पाणी घातले, हे ठेवते. कपडे वाळून टाकून आले ना मला एक दहा मिनटं लागतील की मग मी हे शिजायला लावते. आणि अर्धा किलो डाळ घालणार होते पण कॅपॅसिटी नाही आहे तेवढी, म्हणून अर्धा किलोतली पण मी एवढी डाळ ठेवून दिलेली आहे. एवढ्याचेच काय पोळ्या होतील ते मी करणार आहे. तर मी आले आहे कपडे वाळत टाकून. आता ही डाळीचं पातेल मी ठेवते गॅसवरती. याच्यामध्ये मीठ घालणार आहे, थोडंसं अर्धा पळी तेल घालणार आहे, गोड तेल आणि मीठ, बस एवढंच घालणार आहे. आता मी डाळ शिजायला लावलेली आहे, तर बहुतेक तिला अर्धा पाऊण तास लागेल, कारण की मी कुकरमध्ये नाही शिजवत, पातेल्यामध्ये शिजवते. ही विलायची आहे, ही विलायची सोलून मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि मग नंतर ना ती पिठाची जी चाळण आहे त्या चाळणीने चाळून ते पुरण करताना मग ते विलायचीची जी पावडर आहे ती टाकणार आहे आणि सुंठ टेचून टाकणार आहे. बडीशोप मी घालत नाही, विलायची आणि सुंठ यांची मी पावडर घालते ह्याच्यामध्ये, जे आपण पुरण बनवतो ना डाळीचं त्याच्यामध्ये. ही पुरण बारीक करायची चाळणी आहे, ही पण मी स्वच्छ करून घेतली आहे. आता गॅसची एक साईड रिकामी आहे, तिथं मी भात लावते. भात लावून घेते. आता ही डाळ शिजायला लावताना हा जो वरती फेस येतो ना तो फेस काढायचा आहे आपण.
तू पाहुणा असता.